बिहारमध्ये नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाला प्रचंड बहुमत मिळालेला आहे. आज संपूर्ण देशामध्ये नरेंद्र मोदी प्रचंड लाट आहे. या धर्तीवर आज शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं हा आनंदोत्सव आपण साजरा करत आहोत. भारतीय जनता पार्टीचे लातूर शहराचे अध्यक्ष अजित पाटील कव्हेकर आणि आपल्या नेत्या अर्चनाताई पाटील कव्हेकर यांना मी विनंती करतो, त्यांनी त्यांना आनंदोत्सवाबद्दल जवळ या, जवळ या.
भारतीय जनता पार्टी आणि जेडीयू प्रणित अलायन्सचा बिहारच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक ऐतिहासिक विजय झालेला आहे आणि हा विजय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि तिथल्या आघाडीच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्या ठिकाणी बिहारच्या दिलेला आहे. आणि आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये सुद्धा ज्या पद्धतीचा ऐतिहासिक आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वावर ठेवून झाला होता, महायुतीवर ठेवून झाला होता, तसाच विजय आपल्याला बिहारमध्ये पाहायला मिळतोय. आणि म्हणून नरेंद्र मोदीजींचं नेतृत्व आणि इथे स्थानिकमध्ये देवेंद्र भाऊंचं असलेलं नेतृत्व याच्यावर विश्वास ठेवून ज्या पद्धतीने महाराष्ट्र पुढे चालू लागलाय, तशाच पद्धतीचा विश्वास बिहारच्या जनतेनं नरेंद्र मोदीजींवरती ठेवून ऐतिहासिक विजय त्या ठिकाणी मिळवलेला आहे. 243 सीटमधून 200 प्लस सीट आज भारतीय जनता पार्टीच्या आघाडीला त्या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि म्हणून काँग्रेसचं दृश्य अतिशय बिकट असं आपल्याला पूर्ण देशामध्ये बघायला मिळतंय. काँग्रेस पक्ष वोट चोरी हे सगळं डिस्ट्रॅक्शन, लोकांना संभ्रमात घालून काहीतरी कुठल्या तरी इश्यूचं भांडवल करण्याचा कार्यक्रम पूर्ण देशभरामध्ये करतोय. त्याला एक चांगलं उत्तर बिहारच्या जनतेनं या ऐतिहासिक विजयामधून दिलेलं आहे. आणि महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून लातूरच्या मला वाटतंय की हा विजय अत्यंत महत्वाचा आहे. आपण म्हणू शकतो की बिहार तो जाकी है, महापालिका अभी बाकी है. आणि म्हणून देवेंद्र भाऊंनी ज्या पद्धतीचं विकासात्मक काम आपल्या शहरासाठी केलेलं आहे, आज विभागीय क्रीडा संकुलाचा विषय मार्गी लागला आहे, जिल्हा रुग्णालयाचा विषय मार्गी लागला आहे, आपल्या शहरामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम चालू आहे, पॅचअपचं काम होतंय, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 75 फुटी पुतळा मार्गी लागलेला आहे. अशा अनेक विकासात्मक कामं आपल्या लातूर शहरामध्ये चालू आहेत, आदरणीय देवेंद्र भाऊंच्या नेतृत्वामध्ये चालू आहेत आणि इथली जनता सुजाण आहे. बिहारमध्ये जो आपण निकाल पाहतोय त्याच पद्धतीचा निकाल येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये लातूर शहरात सुद्धा लागणार आहे. कारण आपल्या जनतेला माहिती आहे की देशामध्ये ज्याची सत्ता आहे, महाराष्ट्रामध्ये त्याची सत्ता आहे, तीच सत्ता जर आपण महापालिकेमध्ये आणली तर खऱ्या अर्थानं विकासाला गती मिळू शकते, अन्यथा विकास थांबलेला दिसेल. आपल्या शहराचे आमदार मंत्री असताना सुद्धा जिल्हा रुग्णालयात 3.5 कोटी रुपये सुद्धा देऊ शकले नाहीत, विभागीय क्रीडा संकुलाचा विषय मार्गी लावू शकले नाहीत, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा मार्गी लावू शकले नाहीत. कुठलाही विषय मार्गी न लावता आपण हा सगळा इतिहास त्यांचा पाहिलेला आहे, त्यांची कारकीर्द पाहिलेली आहे. म्हणून देवेंद्र भाऊंच्या नेतृत्वामध्ये ह्या बिहारच्या निकालाची झळक आपल्याला येत्या महानगरपालिकेमध्ये सुद्धा पाहायला मिळेल असा विश्वास आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे लातूर शहर जिल्ह्याचे कार्यकर्ते या ठिकाणी व्यक्त करतो.
भारतीय जनता पार्टीचा.